सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ नगराध्यक्षांसह ६ नगरसेवकांचे भाजपमधून निलंबन करण्यात आलं आहे. कुडाळ नगरपंचायतीमधील भाजपच्या ८पैकी ६ नगरसेवकांना शिस्तभंग केल्याने भाजपमधून निलंबित करण्यात आल्याच्या नोटिसा भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी बजावल्या आहेत. यामध्ये नगराध्यक्षा प्राजक्ता बांदेकर यांच्यासह नैना मांजरेकर, अभिषेक गावडे, विलास कुडाळकर, राजीव कुडाळकर आणि चांदनी कांबळी या भाजपच्या नगरसेवकांचा समावेश आहे. याबाबत भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊन हे ६ नगरसेवक भाजपमधून निवडून आले होते, ते पक्षविरोधी कारवाई करीत असल्याने त्यांच्यावर पक्षातर्फे निलंबनाची कारवाई करण्यात येत आहे असे पत्राद्वारे कळवून त्यांच्याबाबत योग्य आदेश निर्गमित करावा असे पत्रात नमूद केले आहे. या निलंबनाच्या कारवाईमुळे सिंधुदुर्गातील महायुतीत खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी शिंदेच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांची थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती आणि आता शिंदेच्या शिवसेनेशी जवळीक साधलेल्या ६ नगरसेवकांना निलंबित केले आहे. त्यामुळे महायुतीत पुन्हा धुसफूस सुरू झाल्याचे चित्र आहे.